कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती आनंदाने राहत होते. त्यांच्या भक्तांच्या श्रद्धेमुळे आणि भक्तिभावामुळे कैलासावर नेहमी सुख समृद्धी नांदत होती. मात्र नियती कधीकधी मोठ्या व्यक्तींचीही परीक्षा घेते. एके दिवशी कैलास पर्वतावर एक विचित्र आर्थिक संकट निर्माण झाले. नेहमी भरभरून येणाऱ्या नैवेद्याचा आणि अर्पणाच्या वस्तूंचा अभाव जाणवू लागला. गंगाजलही कमी पडू लागले. कैलासावर राहणारे गण, यक्ष, भूत, प्रेत यांना देखील हे संकट जाणवू लागले. हे सर्व पाहून माता पार्वतीला चिंता वाटली. माता पार्वतीला याचे फार आश्चर्य वाटले. त्यांनी महादेवांना प्रश्न विचारला, प्रभू, आपण संपूर्ण ब्रह्मांडाचे पालन करते आहात. भक्त आपल्यावर प्रेमाने अर्पण करतात, तरीही आपल्यावर हे संकट का आले असावे? महादेव मंदस्मित हसले आणि म्हणाले, माते, हे संकट फक्त एक परीक्षा आहे. आपल्यासारख्या दिव्य शक्तींना याचा त्रास होणार नाही, पण आपण अनुभव घेऊन की संकट आले असता सामान्य माणूस काय करू शकतो, त्याला कसे वाटत असेल याचे आपण अनुभव घेऊ. पार्वतीला हे समाधानकारक वाटले नाही. त्यांनी ठरवले की या संकटावर काहीतरी उपाय शोधला पाहिजे. म्हणून पार्वती देवींनी पृथ्वीवर जाऊन एका गरीब ब्राह्मणाच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. तो ब्राह्मण अत्यंत दीन अवस्थेत होता. त्याचे घर मोडकळीस आले होते. कपडे फाटलेले होते. त्याला दोन वेळचे अन्न देखील मिळत नव्हते. पार्वती त्यांच्याकडे गेल्या आणि विचारले, हे ब्राह्मणदेव, तुम्ही एवढे कष्ट का सहन करत आहात? तुमच्याकडे काहीच संपत्ती का नाही? ब्राह्मणाने उत्तर दिले, माते, माझे कर्म असे आहे, पण मी भगवान शंकरावर पूर्ण श्रद्धा ठेवतो. त्यांची कृपा त्यांची कृपा माझ्यावर एक ना एक दिवस होईल आणि माझे जीवन सुधारेल अशी माझी आशा आहे. पार्वतीला हे ऐकून आनंद झाला. त्यांनी त्या ब्राह्मणाला भगवान शंकराच्या दर्शनासाठी कैलासावर बोलवले. ब्राह्मण कैलासावर गेला आणि महादेवांसमोर नतमस्तक झाला. महादेव त्याच्या श्रद्धेवर प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे ब्राह्मण, मी तुझ्या भक्तीवर आनंदी आहे. मी तुला कुबेराच्या समान संपत्ती, अन्न, वस्त्र आणि सुख समृद्धी देत आहे. आता तुझे कोणतेही आर्थिक संकट राहणार नाही. त्या क्षणी ब्राह्मणाच्या घरी सोन्याचा वर्षाव झाला. त्याचे आयुष्य एकदम बदलून गेले. जेव्हा पार्वती परत कैलासावर आल्या तेव्हा त्यांनी जा त्यांनी जाणवले की कैलासावरील आर्थिक संकटही नाहीसे झाले होते. त्यांनी महादेवांना प्रश्न विचारला, हे प्रभू, हे कसे काय घडले? महादेव हसून म्हणाले, माते, जेव्हा आपण दुसऱ्याच्या दुःखावर उपाय शोधतो तेव्हा आपले स्वतःचे संकटही नाहीसे होते. दान, सेवा आणि भक्ती हेच खरे आर्थिक समृद्धीचे रहस्य आहे. हे पा हे ऐकून पार्वती आनंदित झाल्या आणि त्या दिवसापासून पुन्हा कैलासावर समृद्धी नांदू लागली. तर आप तुम्ही मला सांगा, या कथेमधून आपल्याला काय तात्पर्य मिळाले? धन्यवाद.